I News.
Baglan विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी दिनांक वीस रोजी होणाऱ्या मतदानासाठी उमेदवारांनी सभा, रॅली, भोजनावळी, प्रत्यक्ष गाठीभेटींसह सोशल मीडिया व पत्रकांच्या माध्यमातून जोरदार प्रचार करून मतदारसंघातील वातावरण ढवळून निघाले. प्रचाराचे वादळ शमल्याने उमेदवारांची अखेरची अग्निपरीक्षा सुरू झाली असून या परीक्षेत कोण वरचढ ठरतं याकडे लक्ष लागले आहे. baglan विधानसभा मतदारसंघात सतरा उमेदवार रिंगणात असून मुख्य लढत तिरंगी होत असल्याने मतदार कोणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. भाजप महायुतीकडून दिलीप बोरसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून दीपिका चव्हाण, प्रहार जनशक्ती पक्षाकडून जयश्री गरुड या प्रमुख तिघ उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना होणार आहे. पारंपरिक बोरसे व चव्हाण यांच्यातच सामना होईल अशी परिस्थिती असताना जयश्री गरुड यांच्या रूपाने नवीन चेहरा पुढे आल्यामुळे तिरंगी लढत होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तिघ प्रमुख उमेदवारांनी गाव, वस्त्या, शहर पिंजून काढले. रॅली, प्रत्यक्ष गाठीभेटी, चौक सभा आदींनी प्रचाराचा धुराडा उडवून दिला तर सोशल मीडियावरून आरोप प्रत्यारोपाचे व्यंगचित्र, कार्यकर्त्यांना उमेदवारांनी वापरलेली अशोभनीय भाषेच्या ऑडिओ व व्हिडिओ क्लिप प्रसारित करून उमेदवार कसे आहेत हे दाखविण्याचाही प्रयत्न झाला. तर काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील खदखद सोशल मीडियावर व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू, भाजपाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभांनी मैदान गाजवले. प्रत्येक पक्षाने आपण दिलेला उमेदवार कसा योग्य आहे हे दाखविण्याचा प्रयत्न केला. सुज्ञ मतदार कोणत्या उमेदवाराच्या झोळीत मताचे दान टाकतात याची स्पष्टोक्ती मतदान झाल्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी येईल. तोपर्यंत चर्चा, अफवा, प्रलोभने याच गोष्टी चर्चेत राहणार आहेत.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.